नमस्कार, कसे आहेत सगळे? आज मी पहिल्यांदा फ्रंट कॅमेऱ्यातून व्हिडिओ बनवत आहे. आज मम्मी बनव बघूया मम्मी आज काय बनवतात आहे. आज नवीन काहीतरी रेसिपी आहे मम्मींची. मम्मी काय बनवत आहे आज?
ये तुला दाखवते.
चला मम्मी काय बनवत आहेत बघू आपण. काय आहे?
मेयोनीज,
नाही बनवताय काय पण?
चीज ब्रेड,
चीज ब्रेड. वा, आज मज्जा आहे खायला. काय काय घेतलं आहे?
मेयोनीज घेतलाय,
मेयोनीज मेयोनीज घेतलंय आणि हे काय शिमला मिरची आणि लसूण आहे जे बारीक बारीक कापून घेतले लसूण.
लसूण
त्याला काय करायचं आता?
ह्याच्यामध्ये टाकायचं
अच्छा, असं सगळं मिश्रण करून घ्यायचं.
मिश्रण
मेयोनीज, शिमला मिरची आणि लसूण आहे ना, ते बारीक चिरून घेतले लसूण
हम्म आणि त्याच्यात हे बटर एवढा.
आणि बटर. हे ब्रेडला लावायला मसाला करताय का?
हो हो,
हे बघा, असं मिश्रण पूर्ण त्याचं करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता काय टाकताय?
काली मिर्च,
काली मिरचीची पावडर. काली मिरी असते ना, त्याची पावडर टाकताय त्याच्यात. नवीन असं काहीतरी युनिक खायला भेटणार आहे आज. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून
थोडंसं चीज टाकायचं,
हे चीज त्यांनी किसून ठेवलेलं आहे, तो पण त्याच्यात मिक्स करायचा आहे त्या मिश्रणमध्ये. व्यवस्थित असं छान वाटतंय बघून. हे बघा, ह्या पद्धतीने असं लावून घेतात ते पावाला. चीजी पाव, शिमला मिरची आणि काय टाकलं, लसूण.
लसूण.
हां, लसूण असं हॉट गार्लिक झालं नाही तर.
हम्म तर हे असं ठेवायचं.
हे बघा, असं तव्यावर शेकून घ्यायचं.
त्याच्यावर चीज ठेव टाकते.
हे बघा, मस्त आहे ना, इझी, छान. तुमच्या घरात लहान मुले असतील तर तुम्ही असं बनवून देऊ शकता, असं टिफिनला पण देऊ शकता. हे बघा, ह्याच्यावर पिझ्झा मिक्सवाला ऑरिगन आहे, मस्त पिझ्झाची टेस्ट येणार आहे त्याला.
ह्याला गॅसवरती ठेवून द्यायचं झाकण लावून.
अच्छा,
असं
जसं जसं पिझ्झा शेकवायला ठेवतो आपण तसं
तसं.
पाव इथे शेकवायला ठेवलेत. तोपर्यंत आमच्याशी गप्पा मारा. तुमच्या घरी असे लाड होतात का खाण्यापिण्याचे? एक दिवस मी काहीतरी बनवून दिला मम्मी तुम्हाला,
हा चालेल. काय बनवशील?
काहीतरी शिकवा पहिला तर बनवून देईल. शिकवल्याशिवाय कसं बनवू?
शिकायचं.
इथे पाव शेकत आहे बघा, पाव शेकतात आहे तव्यावरती, छान असे कडक होतील मस्त. पिझ्झा कसा पिझ्झा ब्रेड असतो तसं. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर लाईक व्हिडिओला करा फटाफट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आमचं किचन छोटंसं. शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडं हाफच दिसतो ना. हे बघा, दिसतंय तुम्हाला? चला बघू कसं झालंय. मस्त दिसतंय तुम्हाला? चीज पण इथे सगळं मेल्ट झालंय मस्तच. अच्छा, जसं झाकण काढलं तसं एकदम पिझ्झाचा स्मेल आला पूर्ण. असे पाव पाव पण शेकलेले आहेत मस्त. असं खायचं, फोल्ड करून खायचं त्याला,
असं पण खाऊ शकतो, फोल्ड करून पण खाऊ शकतो आपण. जसं पाहिजे तसं.
कसं पण खाऊ शकतो. मी तर फोल्ड करूनच खाईल.
जसं तुला खायचं तसं खा.
हे बघा, छान असं तयार झालेलं आहे. शिमला मिरची, लसूण बारीक कापलेली आणि चीज आणि बटरमध्ये मिक्स केलं ना, आणि असं पावावरती टाकून छान मस्त.
लसूण टाकले.
हा लसूण लसूण बारीक कापून, म्हणजे हॉट गार्लिक पाव असं झाले तो, हॉट गार्लिक ब्रेड. थांबा मी खाऊन तुम्हाला सांगते कसं झाले.
एक नंबर.
छान झाले.
छान झालं. मम्मी thank you, हे सगळं आम्हाला असं नवीन नवीन बनवून खायला घालता. <laughs> बाकी तुम्ही काय बोलणार तुमच्या सगळ्यांना फॉलोअर्सला, सबस्क्राईब ज्यांनी केलं केलं त्यांना?
व्हिडिओ ज्यांना आवडला त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.
करणार करणार देणार, सगळे प्रेम देणार तुम्हाला. Bye, good night.
Good night. Good night.
पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत.